सब ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेसाठी सोलापूर जिल्ह्याचा संघ जळगावला रवाना झाला आहे.
सब ज्युनियर राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेकरता जिल्ह्याचा संघ जाहीर झाला असून दिनांक 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या 34व्या महाराष्ट्र राज्य सब ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेकरता हा संघ जवळगावला रवाना होणार आहे. जिल्हाभरातून 14 मुलं आणि 14 मुलींचा संघ निवडण्यात आला आहे. या स्पर्धेत जिल्ह्यातून 200 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर जिल्हा स्पोर्ट्स काउन्सिलचे अध्यक्ष मोहन भूमकर, राजेंद्र शालघर, चनबसू माळगे, जमियत उलमा हिंदचे मनुद्दीन पठाण, हरीश शेख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा संघटनेचे सचिव मंजूर शेख, जिल्हा संघटनेचे खजिनदार प्रतीक्षा खंडाळकर, आसिफ शेख तसंच taekwondo association of Maharashtra Mumbai अध्यक्ष मिलिंद पटारे, वाघमोडे, महेश गावडे, सचिन करंडे आदींनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं. दिनांक 21 ते 23 दरम्यान राज्य सब ज्युनियर स्पर्धा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुलांच्या संघात आरोप पल्लेलू, ध्रुवा माने, आर्यन वाघमोडे, संदीप पंतवाले, उमर अत्तार, रमजान मुल्ला, अर्णव कांबळे तसंच मुलींच्या संघात इशिता गायकवाड, ईश्वरी कुबडे, समृद्धी जाधव, प्रणाली शिंदे, धनश्री लोखंडे, स्वामिनी कुलकर्णी, जॉयस संगमा आदींचा सहभाग आहे. दरम्यान जिल्हा संघटनेचे अध्यक्ष, सचिव यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचं कौतुक केलं.